घरामध्ये लक्ष्मीपूजनचीच तयारी चालू आहे, तर आपण बघूया काय चाललंय. तर हा आमचा छोटा बेडरूम आहे. तर इथे बघूया आपण, दीदी आहे माझी आणि तिची तयारी चाललेली आहे लक्ष्मीपूजनसाठी. इथे किचनमध्ये आपण सेटअप केलेला आहे लक्ष्मीपूजनसाठी, पाहू शकता. तर इथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत आणि ही माझी मम्मा रेडी झालेली आहे, ताटबीट घेऊन ओवाळायचं. पप्पांची पण लगबग सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. इथे सेटअप चाललेला आहे पूजेसाठी आता. तर पाहू शकता तुम्ही, माझी दीदी एकदम रेडी झालेली आहे ब्लू ड्रेसमध्ये, एकदम क्यूट क्यूट गोड गोड. तर नवीन घरामधला हा आपल्या लक्ष्मीपूजनाचा अनमोल सुवर्ण क्षण आपण इथे कॅप्चर करत आहोत. मम्मी पप्पा पूजा करत आहेत. तर हा आमचा हॉल, घरही नवीन आहे आणि यावेळेस आमची इथली पहिलीच दिवाळी आहे. तर आपली लक्ष्मीपूजनची पूजा इथे संपन्न होत आहे, पाहू शकता. मम्मी पप्पा पूजा करत होते.
देवा आमचे असे भरभराट होऊ दे, माझ्या सोन्याची दोघींचे भरभराट होऊ दे अशीच.
भरभराट होऊ दे. आणि दीदी पूजा करताना आपलं नवं घर जुन्नरमधलं.
बाबा खव्या साखर टाकून पहिलं गरम करायचं, सगळं राहिली तर राहू दे, सकाळी राहिली तर आता राहिली.
आता तुम्ही गुडघे चांगले पण.
इकडं आले सगळे.
मस्त आळूवड्यांचा बेत आहे, गावाकडचे एकदम फ्रेश आळूचे पानं आणि आज बनत आहे आळूच्या वड्या.
तसं काय टाकलं पाणी काय नाही.
तर आमची मम्मी अशी रेडी झाली होती, पप्पांची एंट्री झालेली आहे, बघू शकता. तर पाहू शकता तुम्ही, मेहनतीने उभारलेल्या घरामध्ये पहिली दिवाळी, मम्मी पप्पा एकदम खुश, आनंदी आणि एकदम मजेत आहेत. तर आता आपण जात आहोत आपल्या गाडीची पूजा करण्यासाठी. इथे खाली पूजेची तयारी चाललेली आहे.
पप्पांची सजावट झालेली आहे. आमच्या पप्पांनी फुलं कुठे कुठे ठेवली आहेत. <laughs> पप्पा ओवाळून घेत आहेत गाडीला. गाडीची पूजा करून घेऊया. या वर्षीची आपली खरी लक्ष्मी खूप वाट पाहून आपण आपलं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. तर बघा, आमचे पप्पा आमच्या मम्मीची गृहलक्ष्मी म्हणून पूजा करत आहेत. मम्मीची प्रसन्नता तिच्या चेहऱ्यावर दिसेल. <laughs> आता पप्पा माझ्या मोठ्या दीदीची पूजा करत आहेत. घरातल्या मुली ह्या लक्ष्मीच असतात, त्यामुळे इथे सगळं पूजा वगैरे चाललेलं आहे. मुलगा नसताना मुलाची अपेक्षा न करता मुलींनाच जीव लावणारे आमच्यासारखे पप्पा सगळ्या मुलींना मिळू देत. मम्मीची पूजा चाललेली आहे, बघू शकता इथे. महालक्ष्मीची आणि श्री नारायण देवांची आपल्यावर सदैव कृपा राहो. सगळ्यांना आरोग्य, धनधान्य, संपत्ती, समाधान, सुख आणि ऐश्वर लाभो हीच आपण देवाचरणी प्रार्थना करूया आणि प्रत्येक दिवाळी जी आहे ती आपण आनंदात साजरी करूया.